आम्ही मुलं रविवारची सुट्टी म्हणून सगळेच खाली खेळत होतो. ट्रकमधून सामान खाली उतरवताना आम्ही सगळी मुलं तिच्याकडे बघत होतो. तिच्या मुलाशी ती सतत इंग्लिशमध्ये संवाद करत होती. मी घरी येऊन आईला सांगितलं, आई, पलीकडच्या विंगमध्ये ना 3 बेडरूमच्या फ्लॅटमध्ये कोणीतरी नवीन राहायला आलंय. खूप श्रीमंत आणि आधुनिक आहेत. महेश, तू त्या मुलापासून 4 हात लांबच राहा. आपण मध्यमवर्गीय माणसं, त्यांची बरोबरी आपण करू शकत नाही. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आम्ही खाली खेळत असताना तो नवीन मुलगा आला. एका कट्ट्यावर बसून आमचे खेळ बघत होता. माझं लक्ष सतत त्याच्याचकडे होतं. गोरा पान, दाट केस, किंचित पिंगट डोळे आणि हसरा चेहरा. तो माझ्याकडे बघून हसला. मी त्याला हाताच्या खुणेनेच बोलावलं. नाव काय तुझं? तो हसत म्हणाला, तुषार. येतोस खेळायला? हो, तो आनंदून म्हणाला. तुषारला मी आमच्यात खेळायला घेतलं आणि आमची पहिल्याच भेटीत गट्टी झाली. मी घरी येऊन आईला सांगितलं तर ती म्हणाली, जपून रे बाबा, ते श्रीमंताचं पोर आहे. आईचं बोलणं बाबांना काही आवडलं नाही. लहान मुलांमध्ये कसलं आलंय गरीब आणि श्रीमंत? तो वयाने आपल्या महेश एवढाच दिसतोय. उगाच त्याच्या मनात नाही ते भरू नकोस. मी लगेच म्हटलं, बाबा, तो माझ्यापेक्षा एकच वर्षाने लहान आहे, चौथीत आहे. तुषार आम्हा मुलांमध्ये छान मिसळला. तो कॉन्व्हेंटमध्ये शिकत होता, त्यामुळे त्याचं इंग्लिश फार छान होतं. जरा ओळख झाल्यावर कळलं त्याची आई ख्रिश्चन होती. तिचं मराठी अगदी तोडकं मोडकं होतं, म्हणून ती सतत इंग्लिशमध्ये बोलायची. तुषारचं आडनाव गाडगीळ होतं. बाबांचा बिझनेस होता. 3 बेडरूमचा फ्लॅट म्हणजे सदनच होते. एक दिवस संध्याकाळी अचानक तुषारची आई, त्याचे बाबा आणि तुषार आमच्या घरी ओळख करून घ्यायला आले. बाबांनी भरभरून स्वागत केलं. आई अगदी माफक हसली. तुषारचे बाबा अतिशय साधे होते. श्रीमंतीचा कुठलाही गर्व नव्हता. त्याची आई मात्र अगदी शांत बसली होती. कदाचित मराठी येत नव्हतं म्हणून असावं. आईने चहा पोहे केले, पण तुषारच्या आईशी काय बोलावं तिला कळत नव्हतं, कारण तिला इंग्लिश समजत होतं पण फारसं बोलता येत नव्हतं. पण तुषारच्या बाबांनी जेव्हा सांगितलं की तुषारच्या आईलाच ओळख करून घ्यायची होती, तेव्हा आईला आश्चर्यच वाटलं. वहिनी, रोजीला तुमच्याशी ओळख करून घ्यायची होती. तिने तुम्हाला 2-3 वेळा बघितलं आणि म्हणाली, महेशची आई फार शांत साधी आहे, मला तिच्याशी ओळख करून घ्यायला आवडेल आणि तुषार देखील तुमच्याकडेच चांगला रमतो. धन्यवाद दादा, माफ करा पण मला इंग्लिशमध्ये फारसं संभाषण येत नाही. रोजी वहिनींना खूप धन्यवाद. Call me only Rosie, तुषारची आई म्हणाली. तिला मराठी संभाषण थोडंफार कळत होतं पण बोलता येत नव्हतं. त्या दिवसांपासून रोजी आंटी आमच्याकडे रोजच यायला लागली.